रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण केलं जातं, पण रेल्वे सुविधा दिली जाते. सत्ताधारी नेतृत्व बोलणं बोलणं आणि करणं यामध्ये फार फरक आहे.
म्हणजे कोणी विरोधकातले सुद्धा. बरोबर.
लाडकी बहीण काय इकडे पैसे दिले आणि इकडे वाढवलं तरी आम्हाला तर काय लाडकी बहीणचं मला तर काय नाहीच आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांचं कोल्हापूरमध्ये स्वागत आहे. मी Manoj Bhoyar. कोल्हापूर हे पुरोगामी शहर आणि शाहू महाराजांच्या नावानं ओळखलं जाणारं शहर आहे. पुरोगामी विचारसरणीच्या अनेक लोकांसाठी श्रद्धास्थान असलेलं हे शहर आणि या शहरातले शाहू महाराज आणि त्यांची विकासाची संकल्पना हे सगळंच आपण वाचलेलं आहे, अनुभवलेलं आहे. पण या शहराची ओळख तालमीसाठी, शैक्षणिक संस्थांसाठी अशी सुद्धा आहे. सुजलाम सुफलाम असलेला हा सगळा कोल्हापूर जिल्हा आणि आजूबाजूचा प्रदेश बे या शहरामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा ठरला आहे. महायुती वर्सेस महाआघाडी असं चित्र आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीत कोल्हापूरमध्ये तरी दिसतंय. आणि याच शहरामध्ये महायुतीच्या अनेक दिग्गज नेत्यांनी गेल्या काही काळापासनं खूप मेहनत घेतली. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी टक्कर देण्याचा महाविकास आघाडीला प्रयत्न केला, मात्र महायुतीचा खासदार निवडून आला नाही. असं सगळं असताना इथलं इथली जातीय राजकीय समीकरणं कशी आहे ते आपण पाहणारच आहोत, पण मूळ इथल्या जनतेशी संवाद साधत आपण नागरी समस्या, इथल्या बेसिक समस्या जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की राजकारणामध्ये जनतेच्या भल्याचं राजकारण, समाजकारण किती झालं आणि त्यांना या सत्ताधारी आणि विरोधात असलेल्या जे पूर्वी कधी काही सत्तेत असेल अशा नेत्यांकडून नेमकं काय मिळालं. या वेळच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय चित्र दिसतं विधानसभेच्या?
विधानसभेत चित्र म्हटल्यावर आता आपला कोल्हापुरात म्हटल्यावर महाविकास आघाडी
अच्छा,
राजू लाटकर, महाविकास आघाडी राजू लाटकर ना.
बटेंगे तो कटेंगे आणि ते जे काही चाललंय त्यांनी घोषणा केली.
ते बटेंगे कटेंगे म्हटल्यावर ते आपल्या इकडे चालणार नाही हो. आपल्या इकडे Maharashtra आहे आपला, Maharashtra मध्ये असंही चालणार नाही. बोलणारी काय आहे मग बोलणारी असं. हा,
इथला म्हणजे शाहू महाराजांच्या विचारानं चालणारं हे शहर आहे.
शाहू महाराज, फुले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने सगळे Maharashtra आहे, कोल्हापूर आहे.
आजी, काय मतदान करता की नाही निवडणुकीमध्ये?
होय, करतो.
मग काही अपेक्षा राजकारण्यापासून?
होय.
काय मुद्दा, कुठल्या गावात राहता?
आम्ही होय.
कोल्हापुरात. आणि धंदा कसा चाललाय? भाज्यांना भाव वगैरे मिळतो?
होय, भाव
<laughs> असं नाही होत ना की लोक म्हणतात महाग आहे भाज्या, भाज्या महागल्या?
होय, मा महाग आहे हो. होय, मागले काय
बरं बरं बरं. काय म्हणता, निवडणूक जवळ आली, मतदान करायचं आहे, काय आमदार कसा पाहिजे?
करूया की. कसं असतील तसं, जसं आमदार ठेवतील तसं राहायचं.
<laughs> पण आमदाराकडून अपेक्षा असेल ना?
नाही नाही, काय अपेक्षा नाही. आमच्या माळव्याला दर लागतोय आपला, आम्ही विकताव खाताव.
दर लागतोय का भाज्यांना?
भाज्या गेल्या पावसानं, आता लागणार हो, आता इथून पुढे लागणार.
आता नाही मिळाला.
आता सगळ्या का आमची शेतीच करतो आम्ही.
पोरं बाळा काय करतात तुमचे? तुम्ही कुठे शेती आहे तुमच्या इकडे?
आम्ही कोथळीच आहे, भोगावती कोथळी.
मग इकडे माल विकायला आले, आता कधी जाणार गावाला?
होय. आता जाणार एवढं विकणार आणि जाणार.
एस टी नी?
होय.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. आम्ही बेसिकली संवाद साधायला आलो की काय काय मुद्दे आहे निवडणुकीतले, लोकांना काय वाटतंय, लोकांच्या मनात काय, लोकांना काय वाटतं, कुठला मुद्दा त्यांच्यासाठी महत्वाचा आहे.
लोकांना लोकांना मग हे सगळे महागाई वाढलेली आहे खूप, सगळ्या डाळी वगैरे खूप वाढलेल्या आहेत, गहू वाढलेला आहे, सगळ्या म्हणजे टोटल महागाई वाढलेली आहे. ती स्वस्ताही व्हायला पाहिजे, एवढाच आमचा मुद्दा आहे.
हा म्हणजे तुमचं सगळं काय म्हणतात किचन अकाउंट सगळं गडबडून जातं.
हा, गडबडून आमचं जातंय हो.
लाडकी बहीण बद्दल काय वाटतं?
लाडकी बहीण काय इकडे पैसे दिले आणि इकडे वाढवलं तरी आम्हाला तर काय लाडकी बहीणचं मला तर काय नाहीच आहे, नाही घेतलेलं आम्ही काय, कारण असं काय योग्य वाटलं नाही घेणं.
का नाही घेतले तुम्ही? बरोबर बरोबर. महाविकास आघाडी की महायुती?
काय असं सांगू शकत नाही अजून तर, काय असं हे नाही अजून.
नाही,
नाही, अजून तर काय सांगू शकत नाही.
आज जोर आहे.
कुणाचा जोर आहे आणि कुणाचा कणका बनणार दादा? दक्षिण मध्ये अमल महाडिक वर्सेस ऋतुराज पाटील आहे, इकडे आहे लाटकर वर्सेस क्षीरसागर.
राजेश क्षीरसागर.
हा,
इथं राजेश क्षीरसागर आणि इथं अं, ऋतुराज पाटील.
ऋतुराज पाटील म्हणजे उत्तरमध्ये.
उत्तरमध्ये आणि दक्षिण
वा ते राजेश लाटकर.
दक्षिणमध्ये.
वा हो,
आपण आता उत्तरमध्ये आहोत, उत्तर कोल्हापूरमध्ये.
मग ते ऋतुराज पाटील आहेत.
काय म्हणता, महिलांचा काही मुद्दा आहे का या निवडणुकीत मॅडम?
नाही, काय
नाही, सगळं बरोबर आहे.
बरोबर नाही, चूक पण काय बरोबर आणि चूक काय सांगता येत नाही आम्हाला त्याबद्दल. आता हे राजकारण आहे शेवटी, आम्ही त्यात काय बोलू शकत नाही आहे त्यामध्ये.
तरी देखील तरी देखील काँग्रेस यावं, महायुतीचा उद्धव ठाकरे साहेबांचं
काँग्रेस यावं ही अपेक्षा आहे,
अच्छा,
या- यावं असं वाटतंय आम्हाला.
काँग्रेस यावं अशी अपेक्षा आहे.
इथे ना कणका कुणाचा पडणार हा अगदी प्रसिद्ध असलेला शब्द आहे. त्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन इथले काही सामाजिक मुद्दे आहेत काही
हो, भरपूर आहेत.
सांगा की.
आता इथला पहिला मुद्दा जो आहे कोल्हापुरातला, लिटिगंटसाठी खंडपीठ होणं गरजेचं आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं न्याय खंडपीठ जे आहे कोल्हापुरात होणं गरजेचं आहे. याच्यामध्ये याच्याकडं कुठलाही राजकीय पक्ष किंवा नेते लोक लक्ष देत नाहीत. त्याच्याकडं आश्वासनापलीकडे काय केलं नाही. गेली पस्तीस वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. करूया नाही करूया हे याच्यामध्ये सगळं घालवलं जातं. करणार होणार, त्यामुळे खंडपीठाचा प्रश्न झालेला नाही. दुसरा प्रश्न जो आहे कोल्हापूरला रेल्वे रेल्वे जे सध्या आहेत चालू स्थितीत त्याच्यामध्ये काही सुधारणा केलेली नाही आहे. त्या रेल्वे बंद व्हायला लागलेल्या आहेत. लांब पल्ल्याच्या रेल्वे चालू होणं गरजेचं आहे. याच्यामध्ये ह्या प्रश्नाकडे देखील कोणी लक्ष दिलेलं नाही. रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण केलं जातं पण रेल्वे सुविधा दिली जात नाही. उत्तर भारतात गेलो आपण की रेल्वे इतके सुविधा आहे, लोकांनी येणं जाणं फार सो सोयीस्कर होतं आहे. पण इथं रेल्वेचा प्रश्न जो आहे तो झालेला नाही. रस्त्यांचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये, रस्ते योग्य प्रकारे नाही आहेत. त्याच्यामध्ये कोल्हापूरची हद्दवाढ होणे गरजेचं आहे. हद्दवाढ झालेली नाही त्यामुळे विकास होत नाही. आज आपण पाहिलं नाशिक, पुणे, नांदेड ह्या सिटी जर बघितलं इथं हद्दवाढ झाल्यामुळं बरा विकास झालेला आहे. त्यामुळं तिथलं आर्थिक चक्र गतिमान झालेलं आहे, हे इथं थंडावलेलं आहे. आपण सुद्धा महालक्ष्मी पर्यटन क्षेत्र याचा प्रश्न प्रलंबित आहे.
अच्छा,
एकानं आपण म्हणायचं की बाबा हे पर्यटनसाठी आपण विकास करू, हे करू, आणि त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कुठल्याही बाबींची पूर्तता केली जात नाही. आज पर्यटक जे येतात कोल्हापुरामध्ये त्यांना टॉयलेटची सुविधा नाही आहे, पाण्याची सुविधा नाही आहे, खाण्याची सुविधा नाही आहे, पार्किंगची सुविधा नाही आहे. महालक्ष्मी मंदिरापर्यंत यायचं झालं लोकांना बाहेरच्या, पार्किंग जवळजवळ दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि जे आहे जवळ ते इतकं पुरेसं नाही आहे. त्याची सुविधा करायला हवी. त्याच्यामध्ये पार्किंगची सुविधा झालेली नाही. त्यानंतर कोल्हापुरातील जे आता मुलं शिक्षण घेतात त्या शिक्षण क्षेत्रासाठी I T park सुरू करणार होते, त्यासाठी जागासुद्धा पूर्वी अक्वायर केलेली होती, पण त्याचा वापर केला गेला नाही. मुलं शिकायची आणि I T park पुण्यामध्ये जायचं नोकऱ्यासाठी, घरदार सोडून मुलांनी जायचं तिथं. I T park इथं झाला तर रोजगार वाढणार आहे ऑटोमॅटिकली त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि त्यानंतर इथल्या मुलांना इथं घरी आपण राहून नोकऱ्या करू शकतो आपण.
हा तर मोठा प्रॉब्लेम आहे.
आता घर सोडून आता जायचं कुटुंबाला, त्यामुळे मुलं जाऊन तिथं सेटल होऊ शकतात पुण्याला, बेंगलोरला, मुंबईला किंवा अन्य ठिकाणी. पण ज्या मुलांना आईबापांनी शिकवलं त्या आईबापांचा प्रश्न उद्भवतो त्याच्यामध्ये. त्यामुळे I T park जर झाला इथं शिक्षणाची सुविधा झाली I T park.
या Maharashtra तल्या सगळ्याच शहरांमध्ये मोठा हा प्रॉब्लेम आहे. नागपूरला, पुण्याचे तिकडे अमेरिकेत जातात सगळ्या.
बरोबर बरोबर बरोबर.
पण मग सत्ताधाऱ्यांकडून काही झालं नाही? इतकी मोठे मोठे सत्ताधारी आहेत, नेतृत्व करतात, म्हणजे कोणी विरोधकातले सुद्धा.
सत्ताधारी नेतृत्व बोलणं बोलणं आणि करणं यामध्ये फार फरक आहे.
नुसतं आश्वासनच आहे ते दिलेले आहेत. आश्वासनाच्या पलीकडे काय झालेलं नाही.
प्रत्यक्षात कृती काय झालेली नाही.
म्हणजे सहकारी आहे खूप, इथे सहकार चळवळ मोठी आहे, मग साखर कारखाने आहेत, काही आणखी काही कारखाने असतील, हे सगळं असताना सामान्य माणसांच्या पदरात काय पडलं?
आहे की बरोबर आहे. ॲक्च्युली कोल्हापूर हे कोल्हापूर स्वतःच्या हिमतीवरच झालेलं आहे, म्हणजे तसं डेव्हलपमेंट काय झालेली नाही, म्हणजे शासकीयदृष्ट्या म्हणजे राजकीयदृष्ट्या काय झालेली नाही. त्यामुळे आहे ती परिस्थिती आहे. आश्वासनांचा पाऊस पडतो एवढाच, बाकी काही नाही.
लोकांच्या डोक्यात खूप राजकारण भिनलेलं आहे. म्हणजे
नाही इथं आहे, त्यात काय अडचण नाही.
या
कोल्हापूर म्हणजे राजकारणाबाबतीत हेच आहे, म्हणजे अं, केंद्रबिंदूच आहे आता मला हरकत नाही.
याविषयी माझं मत जे आहे, याविषयी हा सत्तेचा खेळ आहे. मी सत्ता घेणार की तू सत्ता घेणार हे चाललेलं आहे. लोकांच्या प्रश्नाकडे त्यांचा कुठल्याही प्रकारे गांभीर्याने विचार केला जात नाही. आज मला सत्ता मिळते, मी मंत्री होतो का मी इथल्या भागाचं प्रतिनिधित्व करतो, हाच मुद्दा त्याच्यामध्ये. एकमेकावर ॲलिगेशन करण्याशिवाय दुसरा कुठलाही नाही. जनतेच्या प्रश्नाकडे अजिबात लक्ष दिलेलं जात नाही, कुठलाही प्रश्न उठवून धरला जात नाही आणि श्रेयवाद इथं फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. मी काम करतोय का तू काम करतोय, तू काम करायला आलास की मी तुझे पाय ओढायचे, मी काम करायला आलोय तुझे पाय ओढायचे, हे या ठिकाणी सुरू आहे. ह्याच्यामध्ये हा सत्तेचा खेळ आहे, लोकांना त्याच्यामध्ये खेळवलं जाते आम जनतेला, आणि त्या पद्धतीनं लोकांचे काम करणं हे आता राहिलेले नाही राजकारणामध्ये. समाजकारणाचा विषय संपलेला आहे.
ओके,
लोकांची सुधारणा व्हावी इकडे दुर्लक्ष. प्रत्येक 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 पक्षाचा जरी माणूस कुठलाही घेतला आपण तर त्या ठिकाणी स्वतः सत्ता संपादन कशी करता येईल आणि मी कसा टिकून राहील हे फक्त बघितलं.
काय माहोल कुणाचा आहे, कल कुणाला?
हा दोन्हीकडे माहोल आहे.
मला एकदा सामान्य Maharashtra च्या प्रेक्षकांसाठी सांगा की उत्तर कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील नाही राज हा दक्षिणमध्ये, दक्षिण कोल्हापुरात ऋतुराज पाटील वर्सेस अमल महाडिक.
ते ना दक्षिणमध्ये ते ह्या दोघांचं फाईट आहे.
ऋतुराज पाटील यांच्यासाठी तितकीशी सीट ही क्लिअर नाहीये,
नाही असं काय नाही, क्लिअर काय असं काय नाही, तर फाईट आहे.
फाईट आहे, आपण म्हणू शकतो की काट्याची टक्कर आहे.
आहे आहे
बरं, आणि उत्तरमध्ये राजेश क्षीरसागर शिंदे गटाचे वर्सेस राजेश लाटकर, आणि तिथे जयश्री जाधव सोडून गेल्या, तर त्यांना तिकीट का नाही मिळालं मग?
हां का त्या वरच्या ह्याच्यानं काय झालं ते आपल्याला काय कल्पना नाही.
पण पूर्वी त्या काँग्रेसच्या आमदार होत्या इथे.
का काँग्रेसचे आमदार होते.
दादा काहीतरी ऐकून राहिले, काहीतरी बोलायचं. विकासाचा मुद्दा खूप महत्वाचा असतो, बरोबर आहे. राजकारण एका बाजूला राहते, जनतेचा जाहीरनामा काही असतो की नाही? कुठल्या समस्या आहे ज्या गेल्या काही वर्षामध्ये भेडसावत आहेत तुम्हाला?
आता काय रस्त्याचं काम झालेलं नाही सगळीकडे.
ते पाहिलं आम्ही, रस्ते जरा फारच विचित्र आहे इकडे. निवडणुकीचा धुरा उडला, कणका कोणाचा पडणार आहे?
आता काय क्षीरसागरचा पडणार असं वाटतं.
होय ना?
होय
क्षीरसागर पूर्वी आमदार होते आणि नंतर मग जयश्री जाधव आमदार झाल्या काँग्रेसच्या.
होय होय होय
म्हणजे तशा काँग्रेसकडे दोन्ही सीट होता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरमध्ये, उत्तर आणि दक्षिण.
होय.
पण इथले काही विकासाचे मुद्दे जे सांगता येईल तुम्हाला की ते झालेच नाही, आम्ही वाट बघत राहिलो.
काय केलं ना आपण त्यात काय
पण तुम्ही चालताना गाडीला धक्के बसतात की नाही?
मस्त रस्ता गेलेलाच नाही.
बाईकचं सस्पेन्शन वाया जातं.
शंभर शंभर कोटी गेलेत कुठं माहीत पण नाही मला.
शंभर कोटी आले आणि गेले.
कुठेच माहीत नाही, आमच्या रस्त्यावर आहे.
<laughs> काय यावेळेला काय निवडणुकीतला प्रचाराचा मुद्दा कुठला दिसतोय तुम्हाला?
काय दोन्हीकडे पळा चाललंय त्यांचं, बघूया आता काय.
त्यांचं त्यांचं चाललंय, आपलं आपलं बरं आहे.
हा, आपलं आहे चाललंय.
पण मतदान देताना तुम्ही विचार करून द्याल की नाही?
हा, विचार विचार करून दे.
तेव्हा विचार करू. कोल्हापूरकर मनाच्या मनामध्ये काय नेमकं काय माहिती नाही, अंदाज लागत नाही तुम्हाला.
नेमकं काय सांगू शकत नाही, अंदाज लागत नाही.
हो हो हो
आमचं धनुष्यबाण
ठरलंय तुमचं म्हणजे कोण?
ठरलंय. अहो, लाखा रुपये लाखो रुपये तालमीला खर्च केलाय
कुणी? शिंदे साहेबांनी,
शिंदे हे आपले वा.
राजेश क्षीरसागर.
आणि आम्ही त्याला दुसऱ्याला मत देऊ? ते बघितलं का ऋणमुक्तेश्वर कसा आहे?
हा पाहिला आता.
हा कसा आहे ते सगळा खर्च त्याचा आहे आणि इथं आता एक कोटी रुपये खर्च करणार आहे. मग आम्ही मत कशाला देऊ?
आणि हे महाविकास आघाडी,
राजेश क्षीरसागर कुठं असेल तिकडे मत देणार.
पण ते आमदार नव्हते यावेळेला, जयश्री यादव होत्या.
आता तेच सारखं पाचशे बोटं सारखे नसतात, कमी जास्त होते. आता शुअर तोच आहे.
हा ओके. असे काही मुद्दे दिसत आहेत का तुम्हाला की जे दुर्लक्षित राहिले?
पण शहराचा विकास राहिला बाजूला, काय नुसतं आपलं हेवे दावेच त्यांनी करायला लागले, काय उपयोग आहे त्याचा?
हा,
मग विकासाचा मुद्दा जो होईल त्याला आम्ही मतदान करणार.
पण आता आम्ही पाहिलं कोल्हापुरातले रस्ते तेवढे चांगले नाहीयेत.
ते ते सांगतो ना, रस्ते नाही, रस्ते दहा वर्षात रस्तेच झालेले नाही. आता कुठं सुरुवात तो पण ओव्हर करू झाले.
मग हे काय करतात नेते मंडळी सगळे?
एकमेकाचे उन्नती नाही करणे यापेक्षा बाकीचं काय करत नाही.
इथलं चांगलं नेतृत्व कुठलं आहे मग कोल्हापूरकरांचं?
आम्हाला तर राजेश क्षीरसागर वाटतं.
म्हणजे हा आमचा काय मतदारसंघ येत नाही, आमचा करवीर येतोय.
तुमचा कुठला आहे तो? पण करवीर मधला काय मुद्दा आहे मग?
करवीर म्हणजे काय रोजगारीचाच.
रोजगार नाहीये, कारखाने आले नाही बऱ्याच दिवसात.
हा, कारखाने तसे आलेले म्हणजे अं, करवीर जो हा मतदारसंघ आहे तसा सदन आहे आमचा, तर जे डोंगराळ जो भाग आहे तिथं रोजगाराचा नाही आहे.
हम्म. त्या मुलांना बाहेर जावं लागतं.
हा,
मग नेत्यांना प्रश्न विचारता की नाही तुम्ही?
नेतं गाठ पडायला पाहिजे ना, भेटायला पाहिजे नेतं.
नेते भेटत नाही, निवडणुकीत भेटतात फक्त.
नाही, हा निवडणूक.